आज आपण मस्त गरमागरम वाफाळती अशी तुरीच्या डाळीची आमटी कशी करायची ते बघणार आहोत. अतिशय चवीला सुंदर होते, झटपट बनवून तयार होते, अतिशय रुचकर लागते. पोळी, भाकरी, भातासोबत खाऊ शकता. जरूर अशा पद्धतीने तुम्ही ही आमटी करून बघा, नक्कीच तुम्हाला आवडेल. ही आमटी कशी करायची पटकन रेसिपीला सुरुवात करूयात.
नमस्कार, मी पूर्वा, Purva'sRecipeMarathi तुम्हा सर्वांचं खूप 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 मनापासून स्वागत. तर आज आपण मस्त बाहेर पाऊस पडतोय, तर या पावसात काही ना काहीतरी गरम खाण्याची इच्छा होते, तर म्हटलं चला आज जे मी करणार आहे तेच तुमच्यासोबत शेअर करूयात. तर आज आपण करणार आहोत मस्त अशी तुरीच्या डाळीची आमटी. झटपट बनवून तयार होते, घरच्याच साहित्यात बनवून तयार होते, अतिशय चवीला सुंदर लागते. ही आमटी तुम्ही पोळीसोबत, भाकरीसोबत, अगदी भातासोबत सुद्धा आवर्जून खाऊ शकता, अतिशय चवीला सुंदर होते. तर चला ही तुरीच्या डाळीची आमटी कशी करायची पटकन रेसिपीला सुरुवात करूयात.
तर तुरीच्या डाळीची आमटी तयार करण्यासाठी गॅसवरती एक पॅन मी गरम होण्यासाठी ठेवला आहे. तर यामध्ये 1 चमचा अख्खे धने घालायचे, त्यानंतर अर्धा चमचा जिरे घालायचे आणि व्यवस्थित सुगंध येईपर्यंत आणि थोडासा कलर बदलेपर्यंत स्लो टू मीडियम आचेवरती हे दोन्ही पण जिन्नस आपल्याला भाजून घ्यायचे आहेत. तर बघू शकाल व्यवस्थित धने आणि जिरे इथे आपले भाजून तयार झालेले आहेत, रंग बदललेला आहे आणि सुवासही देखील येतोय. तर मस्त आता इथे खलबत्ता घेतलाय, तर हे धने आणि जिरे भाजून घेतलेले आपण या खलबत्त्यामध्ये घालून घेऊयात मस्त. आणि खलबत्त्यामध्ये घालून घेतल्यानंतर थोडीशी जाडी भरडी ह्याची आपल्याला कुटून पूड तयार करायची आहे. खूपही फाईन आपल्याला ठेचून घ्यायचं नाही, वाटून घ्यायचं नाहीये, थोडंसं असं ठोकर ठोकर जाडं भरडंच आपल्याला इथे हे मिश्रण बनवून तयार करायचं आहे. तर बघू शकता इथे तुम्ही असं जाडसरच मी खलबत्त्यामध्ये वाटून घेतलेलं आहे. आता गॅसवरती एक भांडं गरम होण्यासाठी ठेवलेलं आहे. 2 चमचे किंवा 2 पळी यामध्ये आपल्याला तेल घालून घ्यायचं आहे. तेल व्यवस्थित सुरुवातीला गरम होऊन द्यायचं. तेल गरम झालं की यामध्ये साधारण 1 चमचा मोहरी घालायची. मोहरी छान तडतडू द्यायची. त्यानंतर अर्धा चमचा जिरं घालायचं. जिरं पण मस्त फुललं पाहिजे. त्याच्यानंतर पाव चमचा हिंग घालायचा. हिंगसुद्धा छान असा फुलला पाहिजे तर त्याची खमंग फोडणी बसते. पाव चमचा इथे मी मेथीदाणे घालतीये, त्याचा स्वाद अतिशय कोणत्याही आमटीमध्ये सुंदर उतरतो. 7 ते 8 कढीपत्त्याची पानं घालायची. मस्त खमंग फोडणी बसलेली आहे. त्यानंतर थोडीशी कोथिंबीर घालायची मस्त. आता यामध्ये सुरुवातीला आपल्याला तुम्हाला कितपत पातळ हवी आहे, घट्ट हवी आहे आमटी, त्यानुसार पाणी घालून घ्यायचं. पाण्याला थोडीशी उकळी येऊन द्यायची. त्यानंतर चवीनुसार यामध्ये मीठ घालायचं, ढवळून घ्यायचं व्यवस्थित. आणि आता ह्या पाण्याला एक उकळी येऊन देऊयात. तर बघू शकाल इथे थोडीशी उकळी यायला सुरुवात झालेली आहे. आता पाव चमचा यामध्ये हळद घालायची. चवीनुसार यामध्ये आपल्याला आता लाल तिखट देखील घालून घ्यायचं आहे.
मस्त. त्यानंतर यामध्ये चवीनुसारच किंवा अर्धा चमचा गोडा मसाला घालायचा किंवा गरम मसाला घातला तरीसुद्धा चालू शकतं. व्यवस्थित ढवळून घेऊयात. आणि आता या पाण्याला एक खळखळून उकळी काढायची आहे. तर बघू शकता तिथे व्यवस्थित ह्या पाण्याला खळखळून उकळी आलेली आहे. आता यामध्ये साधारण 2 ते 3 पळी घोटून घेतलेली आपल्याला तुरीची डाळ घालून घ्यायची आहे. असं घातल्याने वरणाच्या किंवा आमटीच्या गुठळ्या देखील होत नाहीत. असं आधी पाणी उकळून घ्यायचं आणि नंतर मग यामध्ये 2 ते 3 पळी आपल्याला घोटून घेतलेली तुरीची डाळ घालायची आहे. परत एकदा खळखळून उकळी आणून घ्यायची. त्यानंतर यामध्ये एक मी आमसुलाचा तुकडा घालतीये, एक आमसूल घालतीये. त्यानंतर आता हे जे आपण वाटून घेतलेलं वाटण आहे तर हे घालून घ्यायचं वरतून. जेवढं वाटण केलेलं आहे तेवढं संपूर्ण मी ह्याच्यामध्ये घालून घेतेय. मस्त. परत एकदा आता उकळी येऊन द्यायची. काय सुंदर दिसती आमटी ऑलरेडी बघू शकाल इथे तुम्ही. वरतून हा जो मसाला आपण घालतो ना धने आणि जिरेचा, अतिशय चव सुंदर उतरते ह्याची. त्यानंतर चवीनुसार यामध्ये गूळ घालायचा. मस्त. गूळ घालून झाला की व्यवस्थित एकदा परत एकदा ढवळून घ्यायचं आहे आणि छान गूळ देखील याच्यामध्ये विरघळला पाहिजे. तर आता परत एकदा ह्या आमटीला छान खळखळून उकळी आणून घेऊयात. तर बघू शकाल छान अशी खळखळून ह्या आमटीला इथे उकळी आलेली आहे आणि सुवास अफलातून दरवळतोय. जबरदस्त ही आमटी इथे झालेली आहे. बघू शकाल इथे तुम्ही रंग टेक्स्चर जबरदस्त आलेला आहे. क्या बात आहे, मस्त. तर बघू शकाल इथे तुम्ही काय सुरेख ही आमटी दिसतीये. तर इथे आपली तुरीच्या डाळीची ही मस्त गरमागरम वाफाळती आमटी बनवून तयार आहे. अतिशय चवीला सुंदर होते. वरतून भरपूर सारी बारीक चिरलेली कोथिंबीर पेरून घ्यायची. काय सुरेख दिसतीये बघू शकाल इथे तुम्ही. ही आमटी तुम्ही पोळी, भाकरी किंवा नुसता भात जरी असेल, गरमागरम भात आणि गरमागरम ही आमटी आणि वरतून साजूक तुपाची धार, जबरदस्त कॉम्बिनेशन आहे. अतिशय चवीला सुंदर लागते. जरूर अशा पद्धतीने करून बघा, नक्कीच तुम्हाला आवडेल.
इथे आपली मस्त गरमागरम अशी तुरीच्या डाळीची आमटी बनवून तयार आहे. अतिशय चवीला सुंदर होते, झटपट बनवून तयार होते. दुपारच्या जेवणात, रात्रीच्या जेवणात कधीही तुम्ही ही आमटी खाऊ शकता. झटपट बनवून तयार होते. नक्कीच तुम्हाला आवडेल याची खात्री आहे. करून बघा, तुम्ही खा, घरातल्यांना खाऊ घाला, घरातल्यांना सुद्धा नक्कीच आवडेल याची खात्री आहे. पोळी, भाकरी, भातासोबत कशासोबतही अगदीच तुम्ही खाऊ शकता. आणि केल्यानंतर मला कमेंट करायला विसरू नका. तर अशाच खमंग, खुसखुशीत आणि मस्त मस्त रेसिपीजसाठी Purva's Recipe Marathiला पटकन सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. तोपर्यंत मस्त खा आणि स्वस्त राहा. भेटूयात नेक्स्ट व्हिडिओमध्ये नवीन कोऱ्या अशाच छान रेसिपी सोबत. तोपर्यंत बाय बाय.